आणि व्यासपीठाच्या समोर उपस्थित असलेले या भागातील, या गावातील सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, बंधूंनो, पाच वर्षापूर्वी आपण मला खासदार म्हणून या भागाचं नेतृत्व करायची संधी लोकसभेत दिली. मागच्या पाच वर्षात आणि आधीच्या खासदारात काय फरक वाटतंय ना? तिकडच्या कोपऱ्या पुस्तूर सावलीतल्या हाय का नाही? हाय म्हणते ती. नाहीतर आधी खासदारकीची निवडणूक झाली, सहा महिने होत नाही तर वरच तर खासदार दाखवान पाचशे मिळवा. आपल्याला पाच वर्ष होत आले, एकदा तरी बातमी आली का? आलीच नाही का? ही रोजच आहे. माझा नंबर तहसीलच्या बाहेर आहे, माझा नंबर पंचायत समितीच्या बाहेर आहे, माझा नंबर दवाखान्याच्या बाहेर आहे, माझा नंबर बँकेच्या शाखेच्या बाहेर आहे, माझा नंबर एमएससीबी ऑफिसच्या बाहेर आहे. म्हणजे जिथं जिथं तुमचं काम पडणार आहे त्या प्रत्येक ठिकाणी ओमराजेचा नंबर लिहून पाट्या लावलेल्या आहेत आणि ते नंबर लागणार आहे. बरेच असे नंबर लिहिलेले लागत नसते, तर तुम्हाला अनुभव आहे, पण हे नंबर लागणार आहे. आणि ह्याच्याच माध्यमातून मी जी पाच वर्ष तुमच्या सगळ्याच्या संपर्कात राहून काम केलं, आता ह्याचा हिशेब थोडक्यात तुम्हाला सांगतो. हे आता पुढं बघा माणसं किती आहेत, आठ नऊ आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाची आठ नऊ आहे ती, विधानसभा मतदारसंघातली पाच त्यांची, त्याच्यातला एक मंत्री, पुन्हा बाकीची विधान परिषदेची विक्रम काळे, धस, सतीश चव्हाण, अजून पाच आणि तीन आठ ही तरच झाली, हे आठ आमदार आहेत. आणि त्याच्याहून अजून पुन्हा दोन उपमुख्यमंत्री आहेत आणि पुन्हा एक मुख्यमंत्री आहे. पुन्हा आपल्यातली सेनेतली चाळीस बोके फोडून घेतली ती त्यांच्याकडं, पुन्हा राष्ट्रवादीतली पस्तीस बोके फोडून त्यांच्याकडे घेतली ती, पुन्हा इंजिन घेतलंय वडाया, हो, पुन्हा काँग्रेसचं बसवराज पाटील फोडून घेतले, हो, पुन्हा सुनील मालक फोडून घेतलेत. आता मला सांगा, इतकं फोडाफोडी करून, इतकी जुळवाजुळवी करून सुद्धा ह्यांना अजून विश्वासी नाही गेलाय. आता काल साक्षात पंतप्रधानाला बोलवलंय माझ्या विरोधात की तुम्ही सभा घ्या म्हणले, काय लागला तर लागला दिवा म्हणले आमचा.
हे काय दर्शवतंय हो? एकीकडे तर म्हणते ही निष्क्रिय आहे, हे काहीच काम केलेलं नाही, ह्याचं काय खरं नाही. अरे माझं काय खरं नाही तर तुम्ही एवढी ताण का घ्यायला लागला म्हणावं? किती ताण घ्यायला लागली ती. आणि एवढं ताण घेऊन बी त्यांचं द्रोण काय पत्रवाळीवर टेकना गेलंय, ते आजातच लागलं हिंडायला. मला वाटतं हीच माझ्या कामाची पावती आहे. मला सारखं म्हणते ती का नाही, काय होतंय काय होतंय काय होतंय. आता माझ्या फोन उचलण्याचं बी दुःख नाही आणला. आता तुमचा फोन उचलून तुमचा जाळायला डीपी दिला तरी बी दुःख नाही. तुमचा फोन उचलून तुमचं बँकेचं कर्ज प्रकरण होत नसेल तर मॅनेजरला बोलून द्यायला लावलं तरी बी दुःख नाही. तुमचा फोन उचलून तुमच्या पोराचं शैक्षणिक कर्ज त्या ठिकाणी द्यायला लावलं तरी बी दुःख नाही. त्या मामाचं बहुतेक झालेलं आहे बघा, त्या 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 ते लय हाणायला लागले त्या का त्यांचं झालंय. आता ह्या माणसाला किती बी प्रचार केला तर ही माणूस गप बसेल का? आणि हीच दुखणं झालंय. आणि गमत अशी आहे, कुणाच्या मुलगी दवाखान्यात ऍडमिट असती त्या बिचारीला कवा रक्ताच्या दोन बाटल्या लागतात, ती दिलं. कधी कुणाला वारसाचा फेर असते, वारसाचा फेर सुद्धा तलाठी मंडळ अधिकारी ओढून देत नसते, ते दिलं. आता आता ऐका भानगड अशी झाली की ही सगळी कामं केल्यामुळं कामं किती, माझा फोन जर घेतला तर एका फोनवर आठशे ते नऊशे फोन आहेत. किती? आठशे ते नऊशे, असे चार फोन आहेत. मग चार फोनशे ते आठशे ते नऊशेच्या हिशोबाने किती झाले? नऊ चौक छत्तीसशे. त्या छत्तीसशे मधले वरचे सव्वीसशे मी सोडून टाकले. हो, वरचं सव्वीसशे सोडून टाकले, फक्त हजारच धरले. डबल म्हणा, ही म्हणा, ती म्हणा, खरं सोडायची गरज नाही, पण कमीत कमी धरू आपण, एकदम कमीत कमी. हजार लोकांचा माझा संपर्क आहे आणि माझं चॅलेंज आहे, माझे चारही नंबर देतो. मागच्या पाच वर्षाचा सीडीआर कार्ड, त्याच्यात जर कधी आठशे सातशे फोनला एक बी फोन कमी असला तर मी नाव पुन्हा सांगेन बदलून. आणि मग ही छत्तीसशे फोन मधले सव्वीसशे काढून टाकले तरी हजार राहते. रोज हजार लोकांचा संपर्क म्हणल्यावर दहा दिवसाचा किती झाला? दहा हजार. महिन्याचा तीस हजार. ए ए बोलू का डॉक्टर पाटलाला? अरे मा म्हातारी बरी तुमच्यापेक्षा पेटे हातावर हिशेब करते ती, हिशेबच बोंबलायला कळना गेलाय. तीस हजार महिन्याला, महिन्याला तीस हजार म्हणल्यावर वर्षाला बार त्रिक छत्तीस, तीन लाख साठ हजार. छत्तीस हजार नाही. हा, तुमचं बी गणित झोकायले, तुमचं बी मास्तर गणनाचा कत्ता होता काही की.
तीन लाख साठ हजार बारा महिन्याला म्हणजे एका वर्षाला गुणिले पाच, पाच वर्षाचे पाच त्रिक पंधरा, ही पंधरा लाख आणि सहा पंचे तीस, ती तीन लाख, पंधरा तीन अठरा लाख लोकांचा ह्या ओमराजेचा संपर्क आहे. आता माझ्या लोकसभेचं मतदानच आहे अठरा लाख. किती लोकांना मॅनेज करणार आहोत, किती लोकांना पैसे देणार आहोत, आणि माझा प्रचार करणारी अशी माणसं आहे ती गावगाव. ज्याचं काम झालं ती गप बसतं, उड्या हाणते टना टन टना टन टना टन, गपच बसत नाही. आणि हे जो दुखणं त्यांना आलंय त्यांना काय सुधार बसना गेलंय. आणि मला तुम्हाला विचारायचंय, माझ्या फोनलाही नव्हती ती मगाशी जेवढी तुमची कामं सांगितली ते सगळ्या कामाला म्हणते ती चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे. आता ही चिल्लर आहे का हो? आता आपल्या कामाला मला जी लोक म्हणतात की ही चिल्लर आहे, चिल्लर आहे, चिल्लर आहे, त्यांना एकच सांगायचंय की आपल्या सगळ्या चिल्लर मंडळीचा आता मत लागायचेत ना, मत लागायचं म्हणल्यावर शेतकऱ्याचं पाहिजे, मत पाहिजे म्हणल्यावर ज्या पोराचं एज्युकेशन लोन करून दिले त्याचं बी पाहिजे, ज्याचा वारसाचा फेर ओढून दिलाय म्हणजे मत घेताना पाय धुवून पाणी पेतेल आणि काम करताना दुखतंय का? कोण राजानं केलंय? आणि म्हणून आपल्याला चिल्लर म्हणणाऱ्या माणसाला येणाऱ्या सात तारखेला असा बंदा हबाडा दाखवायचा आहे की त्यानं पुन्हा नाव घेऊन या कामाचं दाखवू आपण काय ताकद असते ती सामान्य माणसाची.